मुंबईच्या आझाद मैदानावर राज्याचे करोडो तरुण एकच स्वप्न घेऊन आलेत, मराठा आरक्षण. आरक्षण मिळाले म्हणजे आपला नोकरीचा मार्ग सोपा होईल, या आशेने लाखो तरुण आझाद मैदानावर हातात बॅनर घेऊन उभे आहे. एक मराठा कोटी मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, अशा घोषणा आझाद मैदानावर ऐकू आल्या. आरक्षणाच्या लढ्याचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील यांचा आमरण उपोषण तिसऱ्या दिवशीही सुरू आहे. पावसाचा तडाखा, पोलिसांचा दबाव आणि मराठा समाजाच्या हजारो समर्थकांच्या गर्दीत आंदोलनाची तीव्रता वाढत चालली दिसून येतेय. पण आता असा प्रश्न निर्माण होतो की मराठ्यांना आरक्षण मिळेल का? सरकारनं जरांगे पाटील यांच्या पहिल्या मागणीला मान्यता दिल्याचं उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्ट केलं. पण यामुळे मनोज पाटील जरांगे यांचं समाधान झालेलं नाही. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळाल्याशिवाय आंदोलन थांबणार नाही, असा पवित्रा जरांगे यांनी घेतला. पण सरकार म्हणतं, आरक्षण हे कायद्याच्या चौकटीत दिल्या जाईल. ओबीसी समाज म्हणतो, आमच्या वाट्याचं त्यांना देऊ नका. मग आरक्षण देणार तरी नेमकं कोण? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना इशारा दिला आहे, मराठा आरक्षणासारख्या संवेदनशील विषयावर राजकीय पोळी भाजू नका. सरकार न्यायालयीन मार्गानेच निर्णय घेईल. या सगळ्या घडामोडींमुळे एक प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे, मराठ्यांना खरंच आरक्षण मिळणार का? सध्या याचं ठोस उत्तर कोणाकडे नाही. मग आता मराठा समाजाला आरक्षणाचा लढा जिंकता येईल का नाही, हे येणाऱ्या काळात कळेल.